नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहूयात कवी अनंत भावे यांनी लिहिलेल्या सुट्टीच्या दिवसात इयत्ता तिसरी मराठीच्या या कवितेमधले प्रश्नोत्तरं. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सुट्टीच्या दिवसात कवितेचे प्रश्नोत्तरे. सर्वात पहिले समानार्थी शब्द. सुट्टी म्हणजे अवकाश, इंग्लिशमध्ये हॉलिडे. दिवस म्हणजे दिन किंवा वार, वासर आणि इंग्लिशमध्ये त्याला डे म्हणतात. आकाश म्हणजे नभ, गगन, स्काय. वास म्हणजे गंध, स्मेल. निराळा म्हणजे वेगळा, डिफरंट. शरीर, शरीराचे समानार्थी शब्द अंग, देह, तन, काया. इंग्लिशमध्ये आपण बॉडी म्हणतो. जग, जग म्हणजे विश्व, सृष्टी, युनिवर्स. तर शक्ती म्हणजे ऊर्जा, पावर. प्रचंड म्हणजे खूप मोठे, जायंट. खूप मोठ्याला इंग्लिशमध्ये जायंट म्हणतात. समुद्र, समुद्राला सागर, रत्नाकर, जलधी आणि इंग्लिशमध्ये सी, ओशन. तर पर्वतचे समानार्थी शब्द आहेत डोंगर, गिरी, अचल, शैल आणि इंग्लिशमध्ये त्याला माउंटेन म्हणतात. तर हे होते या कवितेचे काही समानार्थी शब्द. आता एका वाक्यात उत्तरे. कवीला आकाशात केव्हा उडावेसे वाटते? सोपं आहे ना? कवीला आकाशात सुट्टीच्या दिवसांत उडावेसे वाटते. सुट्टीच्या दिवशी कोणत्या घसरगुंडीवर वर खाली व्हावेसे वाटते? तर सुट्टीच्या दिवशी इंद्रधनुच्या घसरगुंडीवर वर खाली व्हावेसे वाटते. सुट्टीच्या दिवसात नेहमीचे जग कसे होते? सुट्टीच्या दिवसात नेहमीचे जग अद्भुत होते, वेगळे होते, डिफरंट असते.
तुम्ही कॅलेंडर पाहिला आहे ना, दिनदर्शिका ही. हे कॅलेंडर पाहताना सुट्टी कशामुळे पटकन कळते? अगदी सोपं आहे. कॅलेंडरमध्ये सुट्ट्यांच्या दिवसांच्या तारखांचा रंग लाल असतो, त्यामुळे ही सुट्टी पटकन कळते. आता काही शब्द आहेत, जसं घमघमणारा वास, तसं खळखळणारे पाणी, फडफडणारे पंख, किलबिलणारे पक्षी, घोंगावणारा वारा. याचप्रमाणे काही शब्द आणखी आहेत, लक्षात ठेवा. घणघणणारा घंटा, लुकलुकणारा दिवा किंवा तारा, गडगडणारा मेघ, गडगडणारे ढग, धडधडणारे हृदय, असे भरपूर शब्द आपल्याला पाहायला मिळतात. आता खालील अर्थाच्या कवितेतील आलेल्या ओळी आपल्याला सांगायच्या आहेत. उन्हात माळावर फिरताना खोडकर वारा अंगाला स्पर्श करून जातो, या आशयाची, या अर्थाची कोणती ओळ आहे? आठवतीये कविता? उन्हातही अंगाला बिलगे माळावरचा उन्हाड वारा. बरोबर ना? दुसरं पाहू. समुद्रातून पोहून जावे, उंच उंच पर्वत चढून जावे, यासाठी आहे वाटे पोहू साती सागर, गगनचुंबी ओलांडू पर्वत. तर सुट्टीच्या दिवसात वेळ कसा गेला हे लक्षात न येणे, यासाठी कोणती ओळी आहेत? सुटे भान काळाचे सगळे, सुट्टीमध्ये कसे काय ते, अशा ओळी होत्या. या सुट्ट्यांमध्ये, उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्हाला ज्या गोष्टी कराव्याशा वाटतात पण मोठी माणसे करू देत नाहीत, अशा गोष्टींची यादी कर. आता हा प्रश्न प्रत्येकाला वेगवेगळा येऊ शकतो, प्रत्येकाला त्याचे उत्तरं वेगळे असतील. काही कॉमन उत्तरं आपण पाहूयात जे तुम्हाला पण असतील आणि तुम्हीसुद्धा तुमचे उत्तरं मला नक्की पाठवा. मित्रांसोबत बाहेर फिरायला आवडतं पण घरचे फिरू देत नाहीत. जास्त वेळ टी व्ही पाहणं, मोबाईलवर गेम खेळणे, पोहायला जाणे, दुपारी उन्हामध्ये क्रिकेट खेळणे किंवा बाहेरचे कोणतेही खेळ खेळणे, असे गोष्टी आपल्याला मोठे लोक करू देत नाहीत. नेहमी नेहमी कुल्फी खाणं, आईस्क्रीम खाणं, मग उन्हाळ्याच्या सुट्टीत हे मोठे माणसं तुम्हाला काही करायला सांगतात, पण तुम्हाला ते काही करावे वाटत नाही. अशाही काही गोष्टी आहेत, असेही काही कामं आहेत. ते कोणते आहेत? झोपेतून लवकर उठणं. सुट्टीमध्ये सुद्धा मस्त झोपावं वाटतं, पण मोठी लोकं आपल्याला लवकर उठवतात. गृहपाठ करणं किंवा अभ्यासाबद्दल काही सराव करणं, पाढेपाठ करणं, घरातली छोटी छोटी कामं करणं, दुकानातून सामान आणायला जाणं, सकाळी लवकर उठून व्यायाम करणे, या गोष्टी मोठी लोकं करा म्हणतात, पण आपण त्या करत नाहीत, कराव्या वाटत नाहीत. आता जसं सुट्टी या शब्दामध्ये टला ट जोडलेलं आहे, सारखेच अक्षरं एकमेकांना जोडून येणारे जोडाक्षरयुक्त शब्द लिहायचे आहेत. सुट्टी सारखे काय काय आहेत बघा. बाप्पा, चप्पल, धक्का, पक्का, गंमत, अन्न, किल्ली, गल्ला, पट्टा, मठ्ठा, गप्पा. बापरे, अजूनही आहेत. याही व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती असतील. रद्दी, लठ्ठ, किल्ला, गल्ला, गट्टी, हत्ती, पप्पा, कच्चा, सच्चा, बच्चा, बत्ती. तुम्हालाही काही आठवत आहेत? लवकर लिहा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.